ही असते ही पातळ भाजी. हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. सो आत्ता अवघे 8 दिवसच राहिलेले आहेत नवरात्राला आणि आमच्याकडे साफसफाई चालू झाली आहे, कारण जरा 2-4 दिवस झाले पाऊसच येत होता. मग आम्ही सुरुवातीच्या वेळेला काही केली नाही, पण आता म्हटलं करूयात. त्यामुळे माझ्या मागे मी आता जरा ट्रॉल्या आधी आम्ही स्वच्छ करायचा विचार केला आहे, त्यामुळे आधी त्या काढून बसलेली आहे आणि त्यानंतर मग हळूहळू करून बाकीचं एक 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 करायचं आहे. ट्रॉल्याच्या इथे किती पण स्वच्छ करा, बघा कसे घाण होऊन जात असते. काही चमचा वगैरे आपल्याकडनं पडून जातो, काय असतं. मग जरा म्हटलं आधी सगळा असा पसारा काढून ठेवूया. मग फायनली सगळ्या निघाल्या, ट्रॉल्या काढल्या की आधी हे स्वच्छ करू आणि मग नंतर इकडचं झाडून पुसून घेऊ. सगळ्या ट्रॉल्यांमधलं आम्ही काढलं होतं आणि आता जरा ते वाळायला ठेवलेलं आहे. काही डबे या बाजूला ठेवले, काही डबे तिकडच्या बाजूला ठेवले आणि इकडचे सगळं स्वच्छ करून झालं आहे. सो काय झालं आहे ना की आता हा ड्रेस झाला आहे ओला, आता दुसरा ड्रेस घालायचा आहे आणि शंभू राजेंना शाळेत यायची वेळ झाली आहे. ए शंभू, शंभू राजे, आप्पा गेला ते आज गेला आप्पा. भाजी आली आहे बघा, भाजी भेंडी, भेंडी आली आहे शंभू, भेंडी आला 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 आला. ए उंदीर मामा. आणि बघा मिरच्या, मिरच्या आणून ठेवल्या आहेत, पण मिरच्या नकोच आहे आपल्याला. आता करायची आहे याची भाजी. आणि घरात हे बघा मिरच्या, आम्ही मिरच्या जास्त वापरत नाही, चटणी वगैरे करतो, ठेचा करतो तेव्हाच. थोडेसे उकळवून ठेवले, पण त्यानंतर कढी वगैरे केली तर याची गरजच पडली नाही. स्वतः याचं सॅलडही करून टाकू म्हटलं थोडंसं. 2-4 दिवस झाले शंभूचं चाललंय की टोमॅटोची चटणी नको, त्याचा ज्यूस पाहिजे. मग आता त्याचं थोडंसं सूप करते. भरपूर टमाटर आहे घरात.
शंभू, ट्रॉल्या कुठे गेल्या? ट्रॉल्या गायब. बघ, तू शाळेत गेला आणि ट्रॉल्या कुठे गेल्या? सगळे भांडे कसा पसारा ठेवलाय. कुठे गेल्या बाबू ट्रॉल्या? हा, सशाला पापड दिसले. नको बेटा, तिखट लागतं तुला, ते नको. आणि भाजून देते, भाजून देते. आवडतो? बर, देऊ का मग करून? आणि हे ट्रॉल्या कुठे गेल्या? आजीला विचार जा, आजीला विचार. आपा टीव्ही थांबव, आपा टीव्ही थांबव, थांबव ना. हा, विचार पटकन.
सगळे
ट्रॉल्या कुठे गेल्या?
ट्रॉल्या धुवून काढल्या सगळ्या स्वच्छ. घाण झालं होतं ना त्याच्यामध्ये घाण. हो.
आज जरा ना ओट्यावरती पसारा झालाय, कारण डबे डबे घासले ना, तर टोमॅटो चिरून घेतले. घंटागाडी आली आहे. थोडंसं मीठ टाकून दिलं आहे आणि हे लावते. सो आमचा स्वयंपाक चला तयार झालेला आहे. कढी केली आहे, सूप जर आता संध्याकाळवर ढकलण्यात आलं आहे. आणि इथे आहे फ्लॉवर आणि बटाट्याची भाजी. जे सारे स्वीटकॉर्न होते जे मी करून ठेवले होते, त्यात मी फक्त काळी मिरी आणि मीठ टाकलं आणि तसं खायचं आहे आता. सो गाईज, जेवण झालेलं आहे आणि आता विचार केला की जरा पसारा आहे थोडासा आवरून घेऊयात. आधी ट्रॉल्या लावायच्या आहेत. हे बाई, या 3 ट्रॉल्या तर व्यवस्थित लावल्या गेल्या आहेत, पण म्हटलं जरा स्मूथली अजून झालं पाहिजे म्हणून थोडं थोडं आता इथे पण जरा खोबऱ्याचं तेल लावून देते. आणि ही अडकून गेली, ही काढायला पण त्रास झाला होता जरा. म्हटलं आता ती पप्पा किंवा अंकुर नंतर लावून देतील. आणि ही एकच राहिली आता लावायची फक्त. सगळ्या ट्रॉल्या आमच्या लागल्या गेल्या, फक्त ही अडते, हिला आता नंतर लावून देऊ. भांडे संध्याकाळी ठेवलं जाईल. ही राहिली आहे, ही शेवटची फक्त इथे. हाय गाईज, संध्याकाळ झालेली आहे. आमचं ट्रॉली वगैरेचं काम लावून झालंय आणि शंभूराजांचा अभ्यास झालेला आहे. आणि बरेच दिवस झाले आता चाललं होतं की आप्पासोबतच जायचं आहे गार्डनला. सो आता आप्पा तयार आहे आणि मी पटकन चेंज करते आणि चला जाऊयात. चल शंभू. शंभू आज न्यू न्यू देश घालून भूर चाललाय. तू कुठे चालला?
कुठे चालला? मोठ्या बगीचा चालला. चल आपाला म्हण, चल आपा, चला. सो गाईज, आप्पा गेलेला आहे एका ठिकाणी प्रोडक्ट द्यायला आणि आम्हाला अगदी बगीच्याजवळ सोडलंय. आता आम्ही बगीच्यात जातो. गाडीतच बसायचंय त्याला आणि ती पण ब्ल्यू कलरची, त्यामुळे मागे बघा बरोबर आलाय तो पळत पळत. बसला शंभू? चला येले भैया.
बापरे.
जा फिरून ये. हा, आई थांबली आहे. शंभू, समोर बघा, समोर. अरे बापले, चला उठला, झाला का राऊंड मारून? जम्प करा. Good boy. Shambhu, car मध्ये बसला, छान वाटलं नक्की? आता काय खेळायचं? जुजू खेळायचा? त्या जम्पचं खेळायचंय का? हा. सो पण त्याआधी आता आम्ही शंभूसाठी मी घरून येताना केक आणलाय, कारण आज संध्याकाळी काहीच खाल्लं नव्हतं ना. मला दे ना थोडासा केक शंभू बेबी, दे ना ले. ए मयंक, मयंक आता खेळतोय जू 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 जू, स्विंग स्विंग. बर शंभू, जम्प जम्प. वा, <laughs> चढ चढ, फास्ट चढ, चढा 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 चढा, हा चढा. कशी मजा आली आहे. आणि आता बारीक बारीक पाऊस जाणवतोय. चलायचं घरी? पाऊस आला बगीच्यात. बरं चला आता घरी जाऊया बेटा. हा, आपा ते प्रोडक्ट द्यायला गेले, येतात ते बेटा, आपण जाऊ मग. हा, सगळे बुर गेले. बरं, आता नवऱ्याने आणलेला आहे पालक. मी आता सर ठरवलं होतं असं की आपण आता पटकन मसाले भात करूया. सो तो प्लॅन कॅन्सल झालेला आहे आणि आता होणार आहे पोळ्या करायच्या आहे आणि पालक आणला आहे, तर होणार आहे पातळ भाजी.
गेल्या या आठवड्यात 2-3दा झाली आहे आमच्याकडे. चला आज तुमच्याबरोबर त्याची रेसिपी पण शेअर करते. बघा मला कामाला लावून दिलं, सोपं करणार होती मसाले भात सुंदर, का नाही करू दिला? मला काही आवडत नाही.
मस्त आहे, सुंदर.
काय सुंदर, माझं कामाला लावून देतो. हां हे बघ, काही विचारायची पद्धतच नाही आहे आमच्याकडे.
काय विचारू तुला मी?
म्हणजे आपण मग काय विचारणार आहे?
का असं विचारू का तुला? असे प्रश्न विचारतच नाही मी की तू हो म्हणशील.
हो हो, आणि आपण नाही विचारलं, विचारलं नाही, विचारलं नाही, विचारलं नाही असं असतं. आणि हे पा, हे पा कसं खाणं चाललंय.
वा.
हाय वे. चला बाबा, आऊचे पानं चिरते आणि अजून तर पालक राहिलाच आहे. आता माझी आई काय म्हणे माहिती का, तू लहानपणी इतका शेपूची भाजी खायची म्हणे, आणि आता म्हटलं आता तर शाळा सुटल्यानंतर मी शेपूची भाजी खाल्लीच नसेल, खातच नाही मी आता. काय झालं भैया? इकडच्या दाराने नको जाऊ. काय झालं भैया?
शंभू फोटो काढतोय बघ, हे बघ.
मी पाहते ना. हा.
हा हा, काढ सेल्फी काढ.
हा, हा,
फोटो काढ भार्गव दादाचा.
नाही तू त्याच्या
सेल्फी काढ, सेल्फी सेल्फी सेल्फी.
पालक आणि आळूची पानं चिरून घेतले, याला व्यवस्थित धुवून घ्यायचं. सध्या पालक अतिशय खराब येतोय. आता पाणी टाकून शिजू द्यायचे आपल्याला. यात मी बेसन पीठ टाकलंय आणि आता मस्त रवीने घुसळून घ्यायचं आहे.
घुसळून राहिले.
जास्त बेसन पीठ टाकायचं नाही, नाही तर काय होतं मग ते पातळ भाजी घट्ट घट्ट होऊन जाते आणि ती तशी नको असते. आणि हे गरम गरम असतं त्यामुळे अशा थोड्याशा गाठीसारखं वाटतंय, पण ते घुसळलं की ते चांगलं होऊन जातं. आणि मी हळद, त्यानंतर तिखटही टाकून घेते. चिंचेचं कोळ केला होता कारण आंबट चुका नव्हता ना, आंबट चुका असेल तर आपण आंबट चुका टाकू शकतो. आंबट गोड हवी आहे ना मला, त्यामुळे थोडंसं गूळ टाकला आणि मीठही टाकायचं आहे. वरून मात्र आपण नंतर फोडणी देणार आहोत. शमू कोणते गाणे म्हणतोय? शमूचं चाललंय नानी तेरी मोरनी. कोणतं?
बाकी जो बचा था. हा, हे पाय, चोर, चोराला काय हवंय? चोराला काय हवंय? बाबा बाबा. फोडणीसाठी आता तेल घेतलंय. तेल तापलेलं आहे, त्यात आता आपल्याला टाका जिरं आणि मोहरी असं टाक. लाल मिरच्या टाकल्या दोन, हिंग आणि सगळ्यात शेवटी थोडंसं आपल्याला या फोडणीमध्ये तिखट टाकायचं आहे, एवढं तिखट. ओके, आता आपण फोड आणि हे बघा, अशी असते ही पातळ भाजी.
घोडे की तुम पे थोडा मार.
मारा हतोडा.
पुढे.
तो काही अशी पातळ भाजी करतात आणि तुमच्याकडे याला काय म्हणतात? आमच्याकडे तर आम्ही पातळ भाजी प्रत्येका सणाला, म्हणजे कुळाचार वगैरे असतो तेव्हा केली जाते किंवा आधेमध्ये पण आम्ही करत असतो. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.